नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण शेतकरी बांधव आहे तर यांच्यासाठी आनंदाची बातमी, PM किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता अखेर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी जे आहेत, देशभरातील शेतकरी आहेत तर यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. तुमचा हप्ता देखील जमा झाला असेल तर आपल्या या व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. तर अनेकांना अशा प्रकारे आपल्या स्क्रीनवरती पाहायला मिळत असतील तर अशा प्रकारचे मेसेज आले असतील. प्रकारे PM किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात आलेला आहे. तर आज ज्यांच्या बँक खात्यामध्ये अजून हप्ता आलेला नाही आहे त्यांचा सायंकाळपर्यंत रात्रीपर्यंत हा हप्ता येऊन जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे आणि सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अखेर PM किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता संपूर्ण महाराष्ट्रात असेल, देशभरातील लाभार्थी असतील या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. तुम्ही बँक पासबुक एंट्री देखील करू शकता, तसा मेसेज देखील आला असेल आणि PM किसानच्या अधिकृत पोर्टलवरती देखील तुम्ही ही माहिती चेक करू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात सर्व अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.